अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. राष्ट्रवादी व महाविकास आघाडी चंदगड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार नंदाताई बाबुळकर कुपेकर यांच्या प्रचारार्थ माणगाव तालुका चंदगड येथे झालेल्या प्रचारसभेला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रचार सभेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सभेला पवार यांची उपस्थिती झाल्यावर एकच जल्लोष करण्यात आला. अक्षरशः तरुणाई थिरकली. पवार व्यासपीठावर थेट दाखल झाले. यावेळी उपस्थित सर्वांनी काही क्षण उभे राहून पवार यांना सन्मानित केलं. शरद पवार यांनी आपल्या ओघवत्या व बोचऱ्या शब्दात सरकारवर घणाघाती प्रहार केला. पवार यांच्या दौऱ्यानं मतदारसंघाचं वारं आणि दिशाच बदलून गेल्याचं चित्र चंदगड मतदारसंघात बदलत आहे का, याचा काही क्षण भास झाला. पुतण्या अजित पवार याच्याबद्दल बोलताना पवार यांना आपण विविध पदे दिली, राजेश पाटील यांना निवडून आणलं आणि हे सर्वांनी काय केलं हे महाराष्ट्राला माहीत आहे. अशांना योग्य ती जागा मतदानातून दाखवून द्या, असं आवाहन यावेळी शरद पवार यांनी चंदगडवासियांना केलं.
आणि म्हणून महायुती सत्ता हातात आली आहे.
आज चंदगड
या
तालुक्यात झालेल्या प्रचारसभेत शरद पवार यांच्या उपस्थितीपूर्वी राष्ट्रवादीचे गडहिंग्लज येथील मुख्य कार्यकर्ते अमर चव्हाण तसेच शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी परखड मत व्यक्त केलं.
समाजसेवेला दिली ते बाबासाहेब कुपेकरांचं घराणं हे आजही या कार्यासाठी तत्पर आहे. आणि त्याच घराण्यातली बाबासाहेब कुपेकरांच्या कारकिर्दीनंतर आणि त्यानंतर माझ्या सात वर्षाच्या कारकिर्दीनंतर या ठिकाणी पुन्हा सेवेसाठी येत आहे. आणि माझ्या या कारकिर्दी कुपेकरांच्या कारकिर्दीबद्दल आता सर्व भाषणातनं आपण त्यांचं कार्य जाणून घेतलेलं आहे, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. माझ्या सात वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा त्यांचं अर्धवट राहिलेलं काम पुरं करण्याची जबाबदारी मी पार पाडलेली आहे. आता या आपल्या सेवेसाठी माझी मुलगी नंदा ही पुन्हा एकदा सादर होत आहे. त्या एका गोष्टीचं आपण म्हणतो की आमदार नवीन असेल तर त्याला अनुभव नसतो, पण तसं नाही, कारण कुपेकर साहेबांच्या देखरेखीखाली तयारी झालेली, त्यांच्या अनुभवातून तयार झालेली आणि माझ्या सात वर्षाच्या काळामध्ये नंदाताईंनी सगळे सगळीकडे फिरून प्रश्न फार उत्तम तऱ्हेनं पार पाडेल, पुरे करेल. प्रश्नांचे हे आणखीन आपले जे विकास काम आहेत त्यांचीही पूर्तता.
राष्ट्रवादी शहर शरद पवार गटाच्या अधिकृत उमेदवार श्री नंदाताई बाभुळकर कुपेकर यांच्या प्रचारार्थ माणगाव येथे आयोजित केलेल्या परिवर्तन सभेमध्ये उपस्थित असलेले आणि आता जे येणारे, थोड्या वेळात येणारे आपले भारताचे ज्येष्ठ नेते शरद चंद्ररावजी पवार साहेब, मान्य संध्याताई कुपेकर, श्री विजयराव देवनिक शिवसेनेचे नेते, रामराजे कुपेकर, सुनील चिंत्रे, रेखा हत्तरगी, काँग्रेसचे संभाजीराव देसाई, अतुल दिघे, मुकुंदराव देसाई, शिवप्रसाद तेली. आहे की महाराष्ट्र राज्य हे पूर्वी भारतामध्ये नंबर एक राज्य असं संबोधले जात जायचं, आता मात्र ते एक नंबर राहिलेलं नाही आहे. आपल्याला एक नंबर गाठायचा असेल तर नंदाताईंना आपण विधानसभेला पाठवून आपल्या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे निश्चित, आणि तो असणारच, त्यात काही प्रश्न नाही आहे. कारण आपण पाहतोय आता ही या अलीकडच्या काळामध्ये जी खंडणी आणि टक्केवारीची परंपरा आहे ती आपल्याला मोडून काढायची आहे. टक्केवारी आणि खंडणीची परंपरा याने आपला महाराष्ट्र दूषित झालेला आहे, त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. जास्तीत जास्त रक्कम जी काय आपल्याला मंजूर होती त्या प्रत्यक्ष कामावर लागली पाहिजे, अशा ह्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना यापुढे काम करायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं नंदाताई ह्या सगळ्या उपयुक्त ठरतील. त्या डॉक्टर सुद्धा आहेत आणि कोण कोणाला सांगता येत नाही आता, परंतु ते कदाचित आरोग्यमंत्री सुद्धा झाले तर आपल्याला आश्चर्य वाटू नये. डॉक्टर असल्यामुळे सगळ्यांच्या तब्येती ते चांगल्या सांभाळते सांभाळतील. फक्त आरोग्याच्या दृष्टिकोनातून नाही नव्हे तर सर्व दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून, व्यवसाय आपल्या दृष्टिकोनातून, सगळ्या दृष्टिकोनातून आपल्या चांगला सांभाळणार या नंदाताई असणार आहे. आपली महाविकास आघाडी ही सातत्याने आता प्रयत्न प्रयत्नशील आहे आणि यशस्वी होईल हे निश्चितच आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्या दहा सीट महाविकास आघाडीच्या येतील असं सर्वांना आत्मविश्वास आता तयार झालेला आहे. आणि त्यामध्ये ही सीट तर आहेच आहे, चंदगडची सीट तर आहेच आहे, आणि त्याबरोबर इतर सर्वच. आणि विशेष आज इथं ज्या जे जे नेते उपस्थित आहेत त्यामध्ये आपल्यामध्ये काही आत्ताच आले नसतील तरी सर्वच जण आपल्या बरोबर आहेत. महाविकास आघाडीमध्ये आपले काँग्रेसचे नेते बंटी पाटील ते सुद्धा आपल्या आपल्या बरोबरच आहेत, म्हणजे नंदाताईंच्या बरोबर आहेत, संभाजीराव आहेत आणि चव्हाण आहेत, सगळे इथं सगळे पक्षांचे विजयराव देवणे आहेत, शिवसेनेचे, आणि त्या तऱ्हेने सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची ताकद ही कुपेकरांना आहे. आणि महाविकास आघाडीचा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे त्याचबरोबर असेही विचार आहेत की सर्व जाती जमातीतील लोक त्यांना आपण बरोबर घेऊन जायचं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून आपण स्फूर्ती घेतोय, पण ती स्फूर्ती घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आपण आत्ताच बघितलं मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसा कोसळला, चार महिने उभा राहिला, चार महिन्याच्या पाच सहा महिन्यात कोसळला. अशी परिस्थिती या महा अशी परिस्थिती या शासनाने आता केलेली आहे. त्यांचं लक्ष पूर्ण पैसे मिळवण्याकडेच आहे असं सर्वांना लक्षात आलेलं आहे. त्याच्यावरनं किती घोटाळा केला त्यांनी मालवणमध्ये हे सुद्धा आपल्याला सर्वांना लक्षात येऊ शकतंय. आपल्याला त्याच्या पलीकडे जायचं आहे, आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे. शाहू फुले आंबेडकर यांचे विचार जे सर्वांना बरोबर घेऊन जायचे आहेत ते घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे. आपण माणुसकीच्या दृष्टिकोनातून पुढे जायचं आहे आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर कुठेच आपण मागे पडणार नाही. नंदाताई ह्या डॉक्टर असल्यामुळे मानवतावादी त्यांचा विचार निश्चित त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येईल. त्यांच्या बहिणी सुद्धा सगळ्या डॉक्टर्स आहेत, तर त्यामुळे मला निश्चित असं खात्री आहे की आपल्या चंदगडची परिस्थिती, आरोग्याची परिस्थिती तर निश्चित बदलून जाईल. आपल्याला या चंदगडमध्ये अनेक समस्या आहेत अजून. आपल्याला बेळगाव ते सावंतवाडी ही रेल्वे सुरू करायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. माझं तसं पत्र शासनाला, केंद्रीय शासनाला गेलेलं आहे. अजून त्याची वाटचाल फार जोरात जरी नसली तरी त्याची सुरुवात झाली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. उद्योग सुद्धा आपल्याला इथं चंदगडमध्ये आणायचे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आत्ताच चव्हाणांनी सांगितल्याप्रमाणे हा माळ पूर्ण आपल्याला एवढा मोठा दिसतोय तो मोकळाच आहे. इथं उद्योगधंदे चांगले येऊ शकतात. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अनेक सुधारणा इथं होऊ शकते. पर्यटन एक विशेष गोष्ट आहे जी चंदगडला सोयीस्कर आहे. इथं शिवाजी महाराजांच्या काळातले अनेक किल्ले आहेत आणि पर्यटन हा एक चांगला विषय इथं होऊ शकतोय. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या ताई निश्चित तिकडे लक्ष देतील. अशा तऱ्हेने आपले महाविकास आघाडीचे आणि आपल्या राष्ट्रवादी माणूस.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता.